प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. अद्भुत, अद्भुत, निव्वळ अद्भुत. एखाद्या नेत्याची जयंती, त्याचा जन्मदिवस त्याच्या जन्माच्या 8 दिवसाआधीपासून तर अगदी 2-2 महिने पावसाळा सुरू होईपर्यंत सुरू राहणं आणि ते देखील जागतिक स्तरावर, विश्वव्यापी स्तरावर ती जयंती करण्यात येणं हे निव्वळ आणि निव्वळ अद्भुत आहे. मित्रांनो, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तुमच्या आमच्या बापाचे बाप, या देशाचे उद्धार करते, अखिल मानव जातीचे कैवारी, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती त्यांच्या जन्माच्या म्हणजे 14 एप्रिलच्या 8 दिवसाआधीपासून तर अगदी 2-2 महिने जून महिन्याच्या पहिल्या पावसाळ्यापर्यंत साजरी करण्यात येते. हे जगातलं एक महान आश्चर्य आहे. केवळ ही जयंती 2 महिने ही कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरी करण्यात येते, परंतु बाबासाहेबांची जयंती वर्षाचे 365 दिवस वैचारिक स्तरावरती देखील साजरी करण्यात येते. रोज बाबासाहेबांची जयंती विचार महोत्सव साजरा करण्यात येतो. मित्रांनो, या जयंतीचे वर्णन महाराष्ट्राचे महान महाकवी, लाडके व्यक्तिमत्व वामनदादा कर्डक यांनी अतिशय सुंदर शब्दांमध्ये केलेले आहे. ते एका गीतामध्ये म्हणतात, पहाट झाली प्रभा म्हणाली, पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली, सांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. किती यथार्थ यथार्थ वर्णन त्यांनी त्या जयंतीचं केलेलं आहे. सफेद साडीवर सफेद खनसोळी, लेऊन आली ती गगनाची भोळी, ओवाळण्या भीमसख्याला उतावीळ ती झाली, सांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. बाबासाहेबांच्या जयंती 14 एप्रिल उद्याची जयंती, परंतु या जयंतीला अवघा भारत सजलाय, नटलाय. एखाद्या नव्या नवरीप्रमाणे ही धरती नटून निघाली.
तशीही आमची बुद्धविहार नेहमी स्वच्छ राहतात, परंतु ह्या वेळेला ती विशेष स्वच्छ करण्यात आली. शिखरापासून तर पायथ्यापर्यंत ती धुवून काढण्यात आलेली आहे. जागोजागी आमच्या महिला, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, आपल्या दारामध्ये, आपल्या अंगणामध्ये रांगोळी काढून आपला हा उत्साह साजरा करत आहे. आपल्या बापाच्या बापाची, आपल्या उद्धारकर्त्याची जयंती या भारतामध्येच नव्हे तर जगातली सर्वात मोठा सण म्हणून साजरा करण्यात येतो. या सणाला दुसरी उपमा नाही, दुसरी तोड नाही. लेकरा बाळांना नवीन कपडे लत्ते, घरामध्ये गोडधोड जेवण, पुरणाच्या पोळ्या, खीर, पुरी, गोडधोड जेवणाची मेजवानी आणि प्रत्येक घरामधून बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामीचे निनादणारे सुमधुर सुमधुर ध्वनी, वातावरण आसमंत पवित्र होऊन निघतोय, महामंगल होतोय. अशा ह्या महामानवाची जयंतीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन आपल्या सर्वांना भीम जयंतीच्या महामंगल सदिच्छा देतो. आपल्या सर्व कुटुंबियांना, आपल्या मित्रपरिवारांना, आपल्या हितचिंतकांना सर्वांना महामंगल सदिच्छा देतो. भीम जयंती ही आम्ही रोजच विचारांच्या स्वरूपामध्ये साजरी करतो आणि ती करतच राहू, कारण ह्या जगातला सर्वात मोठा वैचारिक स्तरावरती सजग असणारा जर कोणता वर्ग असेल तर तो फक्त आणि फक्त आंबेडकरवादी. या आंबेडकरवाद्यांशिवाय भारतामधलं कोणतंही पान राजकीय असो की सामाजिक असो पुढं सरकूच शकत नाही. आंबेडकरवादी ह्या जोपर्यंत या भारतामध्ये आंबेडकरवादी जिवंत आहे तोपर्यंत भारताची लोकशाही जिवंत आहे, भारताचे संविधान चिरायू आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना आंबेडकर जयंतीच्या अर्थात आपल्या भीम जयंतीच्या महामंगल सदिच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.